नमस्कार मंडळी, ब्रेकिंग महाराष्ट्र न्यूज या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर मंडळी, आपण व्हिडिओला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. तर आज सकाळपासून एक अत्यंत खतरनाक आणि थोडीशी धक्कादायक अशी एक बातमी पाकिस्तानमधून येते. अर्थात ही बातमी आहे की ही एक अफवा आहे अजून ठरायचं आहे, पण ही जर बातमी खरी असेल तर ही एक अत्यंत धक्कादायक गोष्ट असेल भारत, पाकिस्तान आणि या संपूर्ण रिजनसाठी. ही बातमी अशी आहे की पाकिस्तानचे जे पूर्वीचे पंतप्रधान होते, पाकिस्तानच्या क्रिकेट टीमचे कॅप्टन होते इमरान खान यांची जेलमध्ये हत्या करण्यात आलेली आहे, अशी बातमी कालपासून फिरायला लागलेली आहे आणि त्यामुळे पाकिस्तानमध्ये मोठ्या प्रमाणावर गर्दी होतीये ज्या जेलमध्ये त्यांना अरेस्ट करून ठेवलेली आहे त्या ठिकाणी, आणि संपूर्ण पाकिस्तानमध्ये सध्या हाय अलर्ट करण्यात आलेला आहे. पाकिस्तानमधल्या काही वृत्तसंस्थांनी देखील याबद्दलची बातमी दिलेली आहे, पण अजून कुणीही हे स्पष्टपणे सांगू शकत नाहीये की खरोखर हे घडलेलं आहे की ही एक अफवा आहे. मग ही बातमी कुठून आली? पाकिस्तान याबद्दलचं क्लॅरिफिकेशन अजून का देत नाहीये? इमरान खान यांना शेवटचं कधी कधी कुणी कुठे पाहिलं होतं? इमरान खान यांची सध्याची परिस्थिती काय आहे आणि खरोखर ही बातमी खरी असू शकते का? या सगळ्या गोष्टींच्याबद्दल बोलूया आजच्या या व्हिडिओमध्ये ब्रेकिंग महाराष्ट्र न्यूज. तर अफगाणिस्तान आणि पाकिस्तान या दोन देशांच्या मध्ये सध्या युद्धासारखी परिस्थिती चालू आहे. दोघांच्या मध्ये शस्त्रसंधी झालेली असली तरी युद्ध कधीही होऊ शकतं असं सध्या वातावरण आहे. त्यामुळे अफगाणिस्तान टाइम्स नावाच्या एका वृत्तपत्रानं एक त्यांच्याकडच्या सोर्सेसच्या माहितीनुसार अशी बातमी दिली होती की इम्रान इमरान खान यांची जेलमध्ये पाकिस्तानच्या प्रशासनानं आसिम मुनीर यांनी हत्या केलेली आहे. पण याबद्दल मग संशय व्यक्त केला जातोय की खरोखर ही हत्या झाली, ही बातमी खरी आहे की नाही. आणि असं वाटायचं कारण म्हणजे मागच्या काही सोर्सेस म्हणतात की मागच्या तीन आठवड्यापासून, काही सोर्सेस म्हणतात की मागच्या सात दिवसांपासून इमरान खान यांना कुणीही भेटू शकलेलं नाहीये. इम्रान खानच्या तीन बहिणी आहेत, त्यांची नावं आहेत अलिमा खान, नवरीन नियाजी आणि उझमा खान. या बहिणी देखील इमरान खान यांच्यासारख्याच वयोवृद्ध आहेत. अनेक वेळा त्या इमरान खान यांना जेलमध्ये भेटायला जात असतात आणि पाकिस्तान तहरीक इन्साफ म्हणजे इमरान खान यांची जी पार्टी आहे त्या पार्टीचे अनेक नेते वारंवार इमरान खान यांना जेलमध्ये भेटायला जात असतात, कारण इमरान खान यांच्या जीवाला जेलमध्ये धोका आहे असं या अगोदर अनेक वेळा स्वतः इमरान खान यांनी सांगितलेलं आहे. मागच्या काही दिवसांपासून त्यांची तब्येत ठीक नव्हती ही गोष्ट देखील त्यांनी स्वतः सांगितली होती, पण त्यांनी अनेक वेळा सांगितलं होतं की माझं काहीतरी बरं वाईट होऊ शकतं, मला मारलं जाऊ शकतं. त्यामुळे वारंवार काही ना काही कारण काढून इम्रान खानच्या पार्टीचे लोक इमरान खान यांच्या बहिणी त्यांना भेटायला जेलमध्ये जात असतात आणि त्यावेळेला इमरान खान जेलमधून त्यांना जे सांगतात त्याबद्दलच्या न्यूज इम्रान खानचं ऑफिशियल स्टेटमेंट म्हणून त्यांची बहीण अलिमा खान किंवा उझमा खान पत्रकारांना सांगत होता आणि त्याच्या मग बातम्या होतात, अशी जनरली पद्धत आहे. पण मागच्या तीन आठवड्यांपासून इम्रान खानच्या बहिणींना इमरान खान यांना भेटू दिलेलं नाही. इमरान खान सध्या पाकिस्तानमधल्या अडियाला या जेलमध्ये बंद आहेत.
गेली जवळजवळ अडीच वर्ष ते या जेलमध्ये आहेत, पण आता मागच्या तीन आठवड्यांमध्ये असं काय बदलले की त्यांना कुणालाही भेटू दिलं जात नाही? मग त्यांना तब्येतीचा कारणास्तव दुसरीकडे कुठे हलवले का, की त्यांच्यावर कोणती ट्रीटमेंट चालू आहे, की त्यांची हत्या झालेली आहे म्हणून हे सगळं लपवायचा प्रयत्न केला जातोय, याच्याबद्दल कोणतंही क्लॅरिफिकेशन अजूनपर्यंत आलेलं नाही. त्यामुळे पाकिस्तान तहरीक इन्साफ या पार्टीचे लाखो कार्यकर्ते काल रात्रीपासून या अडियाला जेलच्या बाहेर पोहोचायचा प्रयत्न करतायत. यांची धरपकड केली जाते. पाकिस्तान तहरीक इन्साफ या पार्टीचे लाखो समर्थक आता ऑलरेडी या जेलच्या बाहेर बसलेले आहेत आणि ते म्हणतायत की आता आम्हाला किमान इमरान खान यांचं तोंड तरी दाखवा. आम्ही असं म्हणत नाही हो की इमरान खान यांना आत्ता जेलमधून तुर्तास लगेच सोडलं पाहिजे, पण त्यांचं म्हणणं देखील बरोबर आहे. किमान ज्या माणसासाठी इथं लाखो लोक जमा झालेत त्या माणसाचं तोंड तरी आम्हाला दाखवा आणि पाकिस्तान सरकार त्यांचं तोंड दाखवायला तयार नाही. शहबाज शरीफ, असीम मुनीर कशा प्रकारचं सरकार चालवतायत आणि असीम मुनीर सगळी सत्ता आपल्या हातात घेण्याचा प्रयत्न करतायत. ट्वेंटी सेवन्थ अमेंडमेंट त्यांनी केलेली आहे घटनेमध्ये. या सगळ्या गोष्टी करून हा एक माणूस इतका राक्षस बनतोय हे आता पाकिस्तानमधल्या लोकांना लक्षात येत नाहीये. जेव्हा ते भारत विरोधी काहीतरी बोलतात त्यावेळेला त्यांना मजा येते, पण पाकिस्तानमधल्या लोकांची अशा पद्धतीने इथं हत्या होताना दिसते. मागच्या आठवड्यामध्ये जेव्हाही इमरान खान यांच्या या तीन बहिणींनी इमरान खान यांना भेटायचा प्रयत्न केला तेव्हा त्यांना भेटू दिलं नाही. प्लस दुसरी गोष्ट अशी केली की त्यातले जी नवरीन नियाजी नावाची त्यांची बहीण आहे तिच्या केसाला धरून तिला फरफटत ओढून आणून बाहेर टाकलं गेलं. याबद्दल तिनं स्वतःच पत्रकारांना माहिती दिली. तिचंही एवढंच म्हणणं होतं की मला माझ्या भावाला भेटायचंय आणि तेवढं आम्हाला का करून दिलं जात नाहीये, कारण या व्यक्तीचं म्हणजे इमरान खान यांच्या बहिणीचं वय जवळजवळ सत्तरपेक्षा जास्त आहे. एक सत्तर वर्षाच्या वयोवृद्ध स्त्रीला अशा पद्धतीने फरफटत न्यायची वेळ पाकिस्तान सरकारवर का आलेली आहे हे देखील समजत नाही. इमरान खान जवळजवळ ऑगस्ट दोन हजार तेवीस पासून जेलमध्ये आहेत. त्यांच्यावर शंभरपेक्षा जास्त वेगवेगळ्या केसेस घातलेल्या आहेत. त्यांच्यावर पाकिस्तान सरकारचे सिक्रेट्स लीक केल्याचे आरोप आहेत. त्यांच्यावर पाकिस्तान सरकारच्या वतीने पंतप्रधान म्हणून जे गिफ्ट्स मिळालेत ते सगळे लाटल्याचे आरोप आहेत. अनेक छोटे मोठे सगळे आरोप या शहबाज शरीफ आणि आसिम मुनीर यांनी त्यांच्यावर लावलेले आहेत आणि त्यांना मारायचा प्रयत्न गेली दोन वर्ष सातत्याने केला जातोय. म्हणजे एक प्रकारे पाकिस्तानची I S I, पाकिस्तानची आर्मी आणि पाकिस्तानचं सरकार हे तिघे एकत्र मिळून इमरान खान यांना दाबण्याचा प्रयत्न करतायत, त्यांना संपवण्याचा प्रयत्न करतायत. पण तरीही इमरान खान तग लावून होते मागच्या जवळजवळ दोन वर्षांपासून. पण आत्ता अचानक काहीतरी बिघडलंय आणि एवढी मोठी घटना घडत असताना पाकिस्तानच्या देशातला सर्वात मोठा विरोधी पक्षाचा सर्वात मोठा नेता जेलमध्ये असताना देखील पाकिस्तानच्या सरकारनं याच्याबद्दल कोणतंही ऑफिशियल स्टेटमेंट दिलं नाही. सरकारनं दिलं नाही तर गोष्ट सोडून द्या, किमान ज्या जेलमध्ये तो व्यक्ती बंद आहे त्या जेलनं तरी एखादं ऑफिशियल स्टेटमेंट द्यायला पाहिजे होतं. त्यांनी देखील कोणतंही स्टेट स्टेटमेंट दिलं नाही किंवा देणं गरजेचं आहे असं त्यांना वाटलेलं नाहीये. यावरून लक्षात येतं की पाकिस्तानच्या सरकारमध्ये इमरान खान यांच्याबद्दलची काय धारणा आहे आणि पाकिस्तानमध्ये त्यांच्याबरोबर काहीही होऊ शकतं.
त्यामुळे आत्ता सध्या आम्ही असंच सांगतोय, अफवा असू शकते किंवा ही खरी घडामोड घडलेली असू शकते. कारण पाकिस्तान ज्या पद्धतीने वाटचाल करतोय, ज्या पद्धतीने हा मुनीर एक भस्मासूर होतोय, या सगळ्या गोष्टी बघितल्या तर ही अफवा खरी ठरू शकते. आज रात्री आम्ही हा व्हिडिओ करतोय, जेव्हा तुम्ही हा व्हिडिओ बघाल तेव्हापर्यंत या गोष्टीचं कन्फर्मेशन देखील झालेलं असू शकतं. आत्ता सध्या आपण याच्याबद्दल काहीही क्लिअर सांगू शकत नाही. पण पाकिस्तानचे जे माजी पंतप्रधान आहेत इमरान खान यांच्याबद्दल काय झालं याबद्दल आता डाऊट आहेच. बलुचिस्तान जो स्वतःला एक वेगळा देश समजतो त्या बलुचिस्तानच्या परराष्ट्र मंत्रालयाने देखील आता असं सांगितलेलं आहे की इमरान खान यांची जेलमध्ये हत्या झालेली आहे. या गोष्टीवर आपण जरी विश्वास ठेवला नाही तर डॉन या पाकिस्तानमधल्या सर्वात महत्त्वाच्या वृत्तपत्राचे एक पत्रकार आहेत इफ्तिकार खान यांनी देखील असं सांगितलेलं आहे की काहीतरी नक्की घडलेलं आहे इमरान खान यांच्याबरोबर, अन्यथा त्यांच्या बहिणींना त्यांना भेटण्यापासून रोखलं जाणार नाही. अन्यथा मागची दोन वर्ष बहिणी भेटत होत्या. त्यामुळे नक्की पाकिस्तानमध्ये काय चाललंय, इमरान खान यांचं काय झालंय याच्याबद्दलच्या अपडेट्स आपण घेत राहूया, याच्याबद्दलच्या अपडेट्स आम्ही तुम्हाला देत राहू. पण तुर्तास पाकिस्तान सरकार जे काही सांगताय किंवा नाही सांगत आहे त्यावरून, जेल प्रशासन ज्या पद्धतीने तोंड बंद करून आहे त्यावरून आणि इमरान खान यांना किमान भेटण्याची नाही किमान त्यांचा चेहरा दाखवण्याची जी त्यांच्या समर्थकांची मागणी आहे, बहिणींची मागणी आहे, ती देखील पूर्ण केली जात नाहीये. यावरून एवढं आपण म्हणू शकतो की ज्या काही अफवा आहेत त्या खऱ्या असू शकतात. याबद्दल पुढच्या काही अपडेट्स येत आहेत त्या पुढच्या व्हिडिओमध्ये बघूया. तुर्तास एवढंच, पुन्हा भेटू पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत पाहत रहा तुमच्या हक्काचं ब्रेकिंग महाराष्ट्र न्यूज आणि ब्रेकिंग महाराष्ट्र न्यूज या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.